नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळ ना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आलो होतो सकाळ सकाळ रानामध्ये चक्कर टाकायला. आज आमचं महाळ आहे मित्रांनो. <clears throat> महाळ म्हणजे काय, तर आज जुन्या लोकांना आज आपण जेवण घालतो, आजी आजोबा नाही का नाही आपल्या, जे कोण <clears throat> आजी आजोबा आपल्याला सोडून गेलेत त्यांना आज आपण <clears throat> जेवायला घालतो. ते पक्षीच्या रूपाने येतात आणि जेवण करतात. असं एक जुनी परंपरा चालत आलेली आणि ती पुढं आपण टिकवून ठेवायचं काम, <clears throat> टिकवून ठेवायचं हे काम आपल्याला करायचं आहे, है की नाही? तर बघा सकाळ सकाळ मित्रांनो थोडासा नॉर्मल अंधार दिसणार आहे तुम्हाला, कारण खूप आता काय झालं आहे, आभाळ तर गच्च असं भरलेलं आहे बघा. <clears throat> तर म्हणलं चला सकाळ सकाळ रानामध्ये फेरफटका मारू आणि आपलं <clears throat> आज रेडची काय परिस्थिती आहे ते सगळ्यांना दाखवून. सकाळ सकाळ गुड मॉर्निंग एकदा अजून येणार बरं का माझ्याकडून, आमची शेतकरी जोडीकडून. आणि हा हो, कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका बरं का. हां, ते म्हणतात दादा सकाळचं यूट्यूब घालतोय तू, नाही काय अडचण. बघा आता केस पण चांगली दाट यायला लागली ती या, आणि आनंद एवढाच झाला की केलेल्या कष्टाचं कुठंतरी फळ यायला लागलेलं आहे. आणि कोणतरी दादा म्हणला होता की 100च्या पुढे रेट भेटत नाही. तर मित्रांनो आज जर सांगायला पाहिलं तर आमच्या ठिकाणी, आमचं गाव इंदापूर तालुक्यात आहे, वरकुटे खुर्द. तर मित्रांनो शेळगाव या ठिकाणी एक रेड गुजरातचा प्लॉट चालू आहे, आता सध्या कटिंगला आलेला आहे. मग एवढा आनंद खूप झाला की माझ्याकडे सुद्धा माल आहे रेडचा, त्याच्यामुळे मी खूप आनंदी झालो आहे. 180 रुपये किलोने जागेवरती माल दिलेला आहे. आज सध्या तोडी चालू आहे, लाईव्ह बघायला भेटेल आपल्याला गोतवडी या ठिकाणी, गोतवडीच्या वरच्या साईडला इंदापूर तालुक्यामध्ये आहे की नाही. हां, आणि मला आनंद का झाला की माझ्यासुद्धा पेरूनी साईज घ्यायला चालू केली आहे आणि थोड्या दिवसात माझा सुद्धा रेड डायमंड लई नाही हो आपला मित्रांनो, रुपयातला 4 आणि एक साधारण 1-2 टन निघेल, कारण शेतकरी जोडीकडे रान थोडं कमी या, पण असू द्या. तरीसुद्धा मित्रांनो <clears throat> आपली मालानी साईज घेतली याचा आनंद झाला आहे, तुम्हाला दाखवतो मी. आता माझ्या हातामध्ये का पूर्ण असा पेरू बसत नाही, म्हणजे हा पेरू आहे आता जवळजवळ 200 ते 250 ग्रॅमचा पेरू झालेला आहे रेड डायमंड आपला. आणि हो का कशी साईज घ्यायला लागला माल आपला, हा एकदम जबरदस्त असं वाटायला लागले, मला सुद्धा खूप खूप आनंद व्हायला लागला आहे हो का. म्हणजे आता हा पेरू आपला लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा एक 15 ते 14 दिवसात, किती दिवस झाले हो फुम लावून याला, तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी, एका महिन्याच्या आत पेरू तुटून जातो या. म्हणजे बघा ना तुम्ही हो का साईजलाच लागलेला आहे पेरू आपला 100% हो का, साईजच्या ह्याच्यात लागलेला हो का.
हा कसं दिसतोय रे डायमंडचा प्लॉट आपला, छोटा छोटा छान छान. हा काळोखी बिळोखी कशी वाटते या. खूप खुश झालेलो आहे बरं का आपण दादांनो. तर बघा, तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला डायमंड फुगलेला आहे आणि आता असा गुटू गुटू फुगायला लागलेला आहे मित्रांनो. फुगलाच पाहिजे मित्रांनो, कारण कसं होतं की सकाळ सकाळची एक प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला एक बनवायचं काम म्हणजे एक उत्स्फूर्तता वाढली पाहिजे. आपला शेतकरी राजा कुठंतरी कमी नाही पडला पाहिजे. आणि एक तरुण शेतकरी वर्गाला मला एक सांगायचं आहे मित्रांना की सांगायचं मित्रांनो, थोडंच करायचं पण चांगलं. आता विषय असा झाला की तुम्ही म्हणताल मित्रांनो रेटचं शॉर्टेज आहे म्हणून 180 रुपये किलो विकत असेल. अहो मग पिंकचं बी शॉर्टेजच होतं ना, त्यामुळे तर 80 रुपये किलो विकत होता. झालं आज वाढला 50 वर आला, पण 180 150 येईल, 150चा फार फार 100वर येईल, 100चा फार फार 80वरती येईल, पण मार्केट 100% चांगलं राहणार आहे ना. हा सीजन असतो मित्रांनो मला सेटिंग करायचा. आणि काय होतं की उन्हाळ्यामध्ये नाही सेटिंग झालं की लोक म्हणतात की सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही. आणि कसं बागाला हुरूप आला बघा ना, किती छान अशी काळोखी बिळोखी. आता थोडंसं पिवळसरपणा वाटायला लागलेला आहे, पण त्याला आपण रक्त भरायचं काम चालू केलेलं आहे. तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये 100% बघितलेलंच आहे. <clears throat> तर एक सकाळ सकाळी छान असं मला एक व्हिडिओ काढावं, कसं वाटतंय दादांना मग? हा भारी वाटलं ना सकाळ सकाळ? मला सुद्धा खूप भारी वाटतं मित्रांनो. मी काय करतो, उठलं की आंघोळ करायची, छानपैकी नाश्ता बिष्टा काहीतरी चहा बिहा मारायचा आणि डायरेक्ट येऊन रानात दोन चकरा मारायच्या. जेवढं काय दुःख, जेवढं काय काय असेल मागचं टेन्शन पूर्ण मित्रांनो असं काम होतं आणि फ्रेश वाटतं. बघा आपण कसं म्हणतो कुठंतरी बाहेर फिरायला जाऊ गाड्या, आणि फिरायला गेल्यानंतर आपण टेन्शनमुक्त होईल किंवा थोडंसं स्ट्रेस कमी होईल आपला. मित्रांनो माझा स्ट्रेस तर बागेत आला कमी होता बघा, पहिला गोष्ट म्हणजे. हा तर नातखोळा मित्रांनो सगळं जबरदस्त असं झालेलं आहे. अशी सगळ्यांची <clears throat> एक आपला शेतकरी दादा असाच कुठंतरी थोडंसं पुढं जावं. जेवढे माझे सबस्क्रायबर असेल त्यांनी सगळ्यांनी मला एक छान छान अशी कमेंट करा आणि सांगा मित्रांनो की कसं आपलं व्हिडिओ वाटतात. छान जर वाटत असेल तर 100% लाईक करा आणि एक छान असं उत्तर कमेंटवर द्या मला. मला सुद्धा भारी वाटेल की यायला खरंच दादांना किती साथ आहे मला तुमची, मला बघायचं आहे. कारण मी जे काम करतो, मी जे दावायचं काम करतो या एक प्रेरणादायी म्हणजे एक तरुण शेतकरी वर्गाला बी समजलं पाहिजे. माझ्या वयाची मुलं आहे ती अजून म्हणतात की बाबा दादा आमच्या वडिलांनी काय कमावलं, 10च गुंठ रान आहे. अहो 10 गुंठच रान आहे माझं सुद्धा इथलं, ही तुकडं 10च गुंठ्याचं या. कसं दिसतंय 24 कॅरेट सोनं. अहो सोनं म्हणलं पिवळा कलर नॉर्मल पाहिजेच की गोल्डन आहे शेवटी, आहे का नाही? बरं असू द्या, असो. <clears throat> आता लवकरच मित्रांनो तुम्हाला ह्याची पट्टी सुद्धा टाकणार मी लाईव्ह, काय असेल ते खरं, हा जे काय दिसेल ते समोर तुमच्या पुढं. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये आपला थोडाफार फॉर्म बसून इकडं आपला 10,000 फॉर्म आहे डायमंडचा नातखोळा. आणि शेवटी एक थोडंसं दावायचं मला की लोक म्हणतात सेटिंग होत नाही. चला आता आपण जी तयार केली होती, जे आपण कष्ट केलं होतं दुसऱ्या टप्प्याचं, ते तुम्हाला दावतो कसं सेटिंग झालं ते बघा मित्रांनो.
वातावरण झालं 100% मित्रांनो. 21 तारखेपासून पाऊस सांगितला होता आणि ते खरंच सत्य त्यात खरोखर झालेलं आहे. बघा आता हे पाहिला टप्पा आपला फॉर्म लावला. दादा म्हणते सेटिंग होत नाही. बघा कसं झालं आहे सेटिंग आहे का? अहो आता ह्या झाडावरती कमीत कमी 85-90 फळे आता सध्या. हो का? बघा बघा बघा, सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही. हे ऐकून ऐकून मी तर कानही झालं, सेटिंग होत नाही. आता कसं झालं सेटिंग बघा. खालचा टप्पा जावंच तोर बघा, वरचा टप्पा दादांनो. हो का? बघा ही मित्रांनो असंच असतं, एक सीजनपूर्वक ह्याला काम करावं लागतं. लोकांना वाटतं की सेटिंग होत नाही. मित्रांनो चला आता पाऊस यायला लागला. हो का? शर्ट ओला व्हायला लागलाय. आज तारखेपासून पाऊस सांगितलेला आहे आणि ज्यांची लागवड झाली पेरूची त्यासाठी वातावरण एकदम जबरदस्त झालं या. ज्यांच्या मका काढायला त्यांच्यासाठी वातावरण खराब झालं या. आमच्या शेतकरी मित्रांसाठी, तरकारीवाल्यांसाठी सुद्धा वातावरण मित्रांनो खरंच खराब आहे. पण काय करणार, पाणी बी पाहिजे. इथून पुढचा येणारा दिवस खराब जातील ना मग पाऊस जर नाही झाला तर. मग विहिरीला पाणी कुठनं वाढणार आपल्या? पाणी तर साठलं पाहिजे सगळ्याच गोष्टी. आता कसं आहे माहिती आहे का, काही शेतकऱ्यांसाठी दादांसाठी पाऊस धोक्याचा आहे, काही शेतकऱ्यांसाठी पाऊस खूप महत्त्वाचा आहे, काही शेतकऱ्यांसाठी खूप चांगला आहे, काहींसाठी खूप म्हणजे आता कसं झालं आहे की सगळं हाताची बोटं कशी ती बारीक मोठं बारीक मोठं असंच चालणार आहे सगळं. तर असू द्या, बघा असो छान असं बघा आपली सेटिंग झालेली. छोटासा प्लॉट आहे आपला. आता ह्याच्यामध्ये मध्ये फनपाळी करून घेतलेली. आता हे गवत काढून घ्यायचं, चकाचक करायचं. बघा इकडे स्टिचिंग करून ठेवले, बांधायचं बी काम चालू आहे आपलं. पण सकाळ सकाळी एक छान व्हिडिओ वाटलं, खरंच खूप भारी वाटलं म्हणून एक काढा म्हणून एक व्हिडिओ. तर बघा एक छान अशी कमेंट करा आपला व्हिडिओ आवडला असेल. कोण नवीन असेल त्यांनी पटापटा सबस्क्राईब करा. आणि हो अजून एक सांगायचं राहिलं परत मग दादा पाऊस वाढत चालाय, आपलं 1K subscriber पूर्ण झालं ते बरं का दादांनो. त्याच्यामुळे सगळ्यांचं परत स्वागत आहे आपल्या शेतकरी दादाला 1K subscriber पूर्ण झाल्याबद्दल. आणि थांबतो आता मी इथंच, पाऊस चालू आहे, आता जातो घरी. बाय मग.